नमस्कार सर्व मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांचे Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आहे दिनांक 7 मार्च 2025 आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्रातील आजचे मोसंबी बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, मोसंबी उत्पादक शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून आजचा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे आजचा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. आज दिनांक 7 मार्च रोजी महाराष्ट्रामधील पाचोड मोसंबी मार्केट या ठिकाणी मिळणारे मोसंबी बाजारभाव आहे 20,000 रुपये प्रति टन ते 25,000 रुपये प्रति टन या दरम्यान मोसंबीला बाजारभाव पाचोड मोसंबी मार्केट या ठिकाणी मिळत आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रामधील जालना मोसंबी मार्केट या ठिकाणी मिळणारे आजचे मोसंबी बाजारभाव आहे. जालना मोसंबी मार्केट या ठिकाणी मोसंबीला मिळणारे बाजारभाव आहे 16,000 रुपये प्रति टन ते 23,000 रुपये प्रति टन या दरम्यान जालना मोसंबी मार्केट या ठिकाणी मोसंबीला बाजारभाव मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, हे शेतकऱ्यांचे यूट्यूब चॅनल शेतकऱ्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच शेजारील बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला दररोजचे दैनंदिन बाजारभाव घरबसल्या बघायला मिळतील. तर हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलला ऑन करा, ही सर्व शेतकरी मित्रांना विनंती. भेटूया पुढील व्हिडिओत, तोपर्यंत जय जवान जय किसान शेतकरी बांधवांनो, धन्यवाद.